बघा मित्रांनो, आमचे मित्र मारत आहेत फवारा. हे बघा प्रतीक भाऊ, आणि आज अडीचा फवारा मारणे चालू आहे. बघू शकता आपण, एका तासाने मारणे चालू आहे. आणि तिकडे डवरे पण चालू आहेत. हे बघा, झाले आमचे पंप खाली. हे बघा, आम्ही आणलेला आहे यम्मा. आणि हे बघा आमचे गजूभाऊ
हे आमची औषध आहे.
आणि हा गहू. बघा मित्रांनो, मक्का.
हे आमचे गजभाऊ विजूभाऊ उमाळे.
टाक रे पाणी, टाक रे.
त्याच्यात तुला सावरला ना तिथं.
हो, तर पाणी कमी पडलं, पाणी पाहिजे.
औषध टाकली.
हो, असे टाकले एक डबा. कोण काय आला?
आहे कसं काय?